नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीलाच पहिली महत्त्वाची बातमी ती म्हणजे बेस्ट बस कर्मचाऱ्यांच्या संपाला आता बेस्ट वीज कर्मचाऱ्यांसोबतच पालिकेच्या मजदूर युनियननेही पाठिंबा दिलेला आहे. मात्र हा पाठिंबा केवळ नैतिक असणार आहे असं स्पष्ट देखील करण्यात आलंय. शुक्रवारपर्यंत बेस्टच्या संपावर जर तोडगा निघाला नाही तर शनिवारपासून पालिकेचे चतुर्थ श्रेणी कर्मचारी संपात सहभागी होणार होते असा इशारा या आधीच देण्यात आला होता. मात्र आता त्यांनी माघार घेतली आहे. या निर्णयामागे युनियनमधील राजकारणाची किनार असल्याचं बोललं जातंय. संपात सहभागी झाल्यास शशांक राव यांच्या नेतृत्वाला बळ मिळेल या भीतीपोटी म्युनिसिपल मजदूर युनियनने हा निर्णय घेतलेला आहे. बेस्ट संपाचा आजचा पाचवा दिवस आहे. तर याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी सुमित सावंत यांच्यासह. सुमित, काय सांगशील, आज संपाचा पाचवा दिवस आहे, पाचव्या दिवशीही सलग मुंबईकरांना त्रास होतो आणि आता तर अनेक संघटनांच्या कार्यकर्त्यांची या संपात सहभागी झालेले आहेत.
मुंबईकरांना वेठीस तर धरलं जाणारच आहे, त्यात काही शंका नाहीये. पाचवा दिवस आहे संपाचा, बेस्ट संप 5 दिवस झाले सुरूच आहे. याच्यामध्ये म्युनिसिपल कर्मचारी संघटना ही देखील सहभागी होणार होती. अर्थात त्यांनी चौथ्या दिवशी हा इशाराच दिला होता, जर उद्यापर्यंत, आज या संध्याकाळपर्यंत याच्यावरती कोणताही तोडगा निघाला नाही तर मग आम्ही देखील या संपात सहभागी होऊ असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र त्यांनी आता पुन्हा एकदा असं म्हटलेलं आहे, पाचव्या दिवशी संप सुरू झाल्यानंतर आम्ही त्यांना खरं तर नैतिक सपोर्ट या सगळ्या कर्मचाऱ्यांना करणार आहोत. आमचा प्रत्यक्षरित्या याच्यात सहभाग नसणार आहे, मात्र अप्रत्यक्षरित्या आम्ही तुमच्याशी सहभागी आहोत. त्यामुळे कामकाज हा सुरळीत नियमित चालू राहील, पण आमचा या सगळ्या संपामध्ये सहभाग आहे किंवा आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं या संपकऱ्यांचं किंवा म्युनिसिपल कर्मचारी संघटनेचं म्हणणं आहे. अर्थात चौथ्या दिवशी त्यांनी असं म्हटल्यानंतर पाचव्या दिवशी खरं तर त्यांनी संपात सहभागी होणं गरजेचं होतं प्रत्यक्षरित्या, पण याच्यामध्ये कुठेतरी राजकारण असल्याचं बोललं जात आहे. अर्थात आता हा तो संघटनेचा आणि तिथल्या कार्यकर्त्यांच्या कर्मचाऱ्यांचा हा सगळा प्रश्न आहेच, पण आता पाचवा दिवस आहे संपाचा. आता त्याच्यामध्ये कोर्टाने देखील काल एक त्रिसदस्यीय समिती नेमली आहे आणि त्याच्यामध्ये नगर विकास खात्याचे आयुक्त आहेत, परिवहन विभागाचे आयुक्त आहेत आणि त्या त्रिसदस्यीय समितीची आज 11 वाजता बैठक होणार आहे आणि बैठकीमध्ये निर्णय होईल किंवा पुढची रणनीती ठरवली जाईल. हा संप मागे कसा घेता येईल किंवा याच्यावरती काय तोडगा काढता येईल याच्यावरती विचारविनिमय तर होणारच आहे. पण गेल्या 4 दिवसापासून मागच्या सतत मॅरेथॉन बैठका होत आहेत. अगदी शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray आहेत, पालिका आयुक्त, महापौर आणि इतर सगळ्या नेत्यांमध्ये देखील बैठका होत आहेत. या कृती समिती सोबत झालेल्या बैठक याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा तोडगा निघत नाहीत, त्या मागण्या आहेत, त्या मागण्या कायम असल्यामुळे या सगळ्या बस जे डेपो आहेत, आगार आहेत, या आगारांमध्ये ह्या सगळी वाहनं जशीच्या तशी उभी असलेली पाहायला मिळतात. त्याच्यामुळे सामान्य मुंबईकरांना प्रवासासाठी, कारण जर मुंबईची मुख्य वाहिनी, जीवन वाहिनी जर आपण लोकल ट्रेन म्हटलं तर ही मुख्य वाहिनी ही बस देखील आहे, बेस्ट बस देखील आहे. पण याच बेस्ट बंद असल्यामुळे सध्या प्रवाशांचे हाल होतात आणि त्याच्यासाठी आता खासगी बस या देखील आता याच्यामध्ये बस वाहक आहेत किंवा वेगवेगळ्या संघटना आहेत खासगी बस वाहनांच्या, त्यांचे देखील एकत्र आहेत, त्यांनी देखील.
निश्चितच. आणि आज जी उच्चस्तरीय नक्कीच नक्कीच निश्चितच सुमित, आज जी बैठक नियोजित केली गेलेली आहे त्यात तरी तोडगा निघतो का हे पाहणं खरं तर खूप महत्वाचं आहे. सगळ्या मुंबईकरांचं लक्ष त्यांच्याकडे लागले. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर आमचे प्रतिनिधी सुमित सावंत हे वडाळा परिसरात होते, तशाच आमच्या प्रतिनिधी मीनाक्षी या अंधेरी परिसरात आहेत. तिकडे काय परिस्थिती आहे त्याचा त्यांनी आढावा घेतलाय, पाहूया.
बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी देखील आपण बघू शकतो बस स्टॉपवरती कशा प्रकारे लोकांची गर्दी आहे. एकूणच मी सध्या मुंबईच्या दादर परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी आता जरी आपण पाहिलं तरी बेस्टच्या एकही बस अजून रस्त्यावरती आपल्याला धावताना दिसत नाहीये. त्याऐवजी लोक private bus, taxi, auto rickshaw याचा पर्याय निवडून आपल्या ठिकाणी पोहोचत आहेत. एकूणच जर पाहिलं तर अनेक बैठका झाल्या आणि या बैठकीमध्ये कोणत्याही प्रकारचा अद्यापही तोडगा निघालेला नाहीये. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर या संपाला विविध कामगार संघटनेंनी पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळे हा संप जर पाहिला तर चिघळत चाललेला आहे आणि मुंबईकरांचे या संपामुळे प्रचंड हाल होत आहेत. दुसरीकडे जर पाहिलं तर आजपासून स्कूल बस मालक संघटना आणि मुंबई बस मालक संघटना यांच्याकडून आजपासून मुंबईकरांना सेवा देण्यात येणार आहे. एकूणच संघटनेने सुमारे 1000 स्कूल बस मुंबईकरांच्या सेवेसाठी आजपासून रस्त्यावरती उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आणखी 1000 खाजगी बस सेवा देखील देण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आपण अद्यापही बघू शकतो कशा प्रकारचे मुंबईकरांची सकाळी पहाटेपासूनच रस्त्यावरती आपल्याला गर्दी पाहायला मिळते आणि अशा परिस्थितीमध्ये अजूनही बेस्टच्या बसेस आपल्याला रस्त्यावर पाहायला मिळत नाहीयेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रांत बैलेसा, मीनाक्षी म्हात्रे, TV9 Mumbai.